नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
संत दगा महाराजांच्या संकल्प सोहळ्याने 7 दिवस भक्तिमय वातावरण. बोरद मंगेश पाटील. बोरद परिसरातील प्रगतिशील गाव असलेल्या तऱ्हाडी येथे संत दगा महाराजांच्या रामनाम कीर्तनाचा न भूतो न भविष्याती अभूतपूर्व असा भव्य सोहळा दिनांक सप्टेंबर 24 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याने तब्बल 7 दिवस संपूर्ण गावाला भक्तिरसात तल्लीन करून टाकले. तऱ्हाडी हे गाव तसे पहिल्यापासूनच भक्तिमय वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. सुमारे 2 ते 3 हजार लोकसंख्या असलेल्या या गावाने संत दगा महाराजांच्या 108 संकल्पनेतील 89वा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केला. महाराजांच्या करजो व कराई लेजो, करा आणि इतरांकडून करवून घ्या या संकल्पनेतून समस्त ग्रामस्थ एकत्र आले आणि हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला. 7 दिवस रामनामाचा जागर. सोहळ्याची सुरुवात 17 तारखेला झाली, जेव्हा संत दगा महाराजांची पालखी कलमाडी येथून तऱ्हाडी गावात आणण्यात आली. पालखी गावात दाखल झाल्यापासून 7 दिवस भक्तीची गंगा वाहत होती. रोज रात्री 8 वाजता महाराजांच्या प्रतिमेसमोर कीर्तन आणि रामधून, रामनामाचे अखंड भजन होत असे. पहाटे 5 वाजता संपूर्ण गावात प्रभात फेरी काढण्यात येत असे, ज्यामुळे पहाटेपासूनच गाव मंगलमय वातावरणात जागे होत असे. सोहळ्याची सांगता दिनांक 24 रोजी सरदार वल्लभभाई पटेल नगरात झाली. सकाळी 8 वाजता संत दगा महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत नाचत निघालेल्या या मिरवणुकीत ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. रात्री ठीक 8 वाजता सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम सुरू झाला. या सोहळ्याला तऱ्हाडीसह बोरद, कलमाडी, मोड, तळवे, जावदा, प्रकाशा, परिवर्धा, कलसाडी, पाडळदा, लोणखेडा, निझर, बहुरूपा, आमलाड, कलमाडी, काथदे इत्यादी परिसरातील गावांतून 1000 ते 1500 रामभक्त उपस्थित होते. उपस्थित सर्व रामभक्तीत 2 तास भक्तिमय वातावरणात इतके रमले की सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच आनंदाची आणि समाधानाची लकेर दिसत होती. रात्री 11 वाजता सोहळ्याची सांगता झाली. यावेळी सर्व रामभक्तांना चहा आणि नाश्ता देऊन महाराजांचा प्रसाद वाटण्यात आला. यानंतर संत दगा महाराजांची पालखी परिवर्धा येथील रामभक्तांच्या स्वाधीन करण्यात आली. अशा प्रकारे तऱ्हाडी गावाने रामभक्तीचा हा भव्य सोहळा केवळ यशस्वी केला नाही, तर तो आपल्या आठवणीत कायमस्वरूपी कोरून ठेवला आहे.
Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.